नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा शहरात ईद-ए-मिलाद व गणेश विसर्जन पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च. नांदुरा, दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आगामी ईद-ए-मिलाद व गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत व सुरळीत पार पाडण्यासाठी नांदुरा शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीने दणदणीत रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च आज दुपारी पाच तिसावा ते सहा तिसावा या वेळेत घेण्यात आला. यामध्ये माननीय निलेश तांबे, पोलीस अधीक्षक बुलढाणा, माननीय श्रेणिक लोढा, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव, माननीय आनंद महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर, माननीय काकवीपुरे, पोलीस निरीक्षक जिल्हा विशेष शाखा बुलढाणा, श्री जयवंत सातव, ठाणेदार नांदुरा पोलीस स्टेशन, तसेच सपोनी ढोमणे, रीडर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च पार पडला. रूट मार्चचा मार्ग: नगरपरिषद टाऊन हॉल, चावडी चौक, उमंगदेवी चौक, गांधी चौक, टाकळकर पानपट्टी, जैन यांचे घर, भावसार देवी मंदिर, जामा मस्जिद, ध्रुव चौक, मोतीपुरा मस्जिद, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नगरपरिषद टाऊन हॉल अशा प्रमुख मार्गावरून पोलीस फौजफाटा तैनात ठेवून रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये सहा अधिकारी, चोवीस अंमलदार, S R P F platoon, R C P पथक, क्यू आर टी पथक, तीस होमगार्ड, नगरपरिषद नांदुरा मुख्याधिकारी व कर्मचारी तसेच एम एस ई बीचे कर्मचारी यांनी सहभाग घेतला. याशिवाय वडनेर भोलजी येथे सुद्धा संध्याकाळी सात शून्य शून्य वा ते सात पस्तीसावा या वेळेत मिरवणूक मार्गाने स्वतंत्र रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चमुळे शहरातील नागरिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून आगामी सण उत्सव शांततेत व सुरक्षिततेत पार पडावेत यासाठी पोलीस प्रशासन सतर्क असल्याचे स्पष्ट झाले.